Bigg Boss 17 आता अंतिम टप्प्यात आलंय आणि नुकतंच फॅमिली वीक झाला. या दरम्यान अंकिताची आई बिग बॉसच्या घरात गेली होती व घरात तिला सुशांतबद्दल न बोलण्याचा सल्ला देखील तिनं दिला होता. आता घरातून बाहेर आल्यावर अंकिताच्या आई वंदना लोखंडे यांना अंकितानं सुशांतचं नाव गेमसाठी वापरल्याबद्दल एका मुलाखतीदरम्यान त्यांना विचारलं असता त्या म्हणाल्या, मी 7 वर्ष सुशांतसोबत राहिले होते. तो मुलगा खूप छान होता. अंकिता त्याच्यावर खूप प्रेम करायची, कारण तो मुलगाच तसा होता. त्याचे वडील आणि बहीण आजही अंकिताच्या संपर्कात आहेत. सुशांतचा विषय अंकिताने पहिल्यांदा मुनावरने विचारल्यावर काढला होता. तेव्हा त्याने विचारलं होतं, सुशांत कसा होता? त्यानंतर अभिषेकने विचारलं तेव्हा ती बोलली होती. तेव्हा ती अभिषेकला तुला पाहिल्यावर त्याची आठवण येते असं देखील म्हणाली होती, असं अंकिताची आई वंदना लोखंडे म्हणाल्या. आता या प्रतिक्रियेनंतर सुशांतच्या बहिणीची देखील प्रतिक्रिया आली आहे. सुशांतची बहीण श्वेताने तोच व्हिडिओ शेअर करत इंस्टाग्राम स्टोरीला लिहिलं आहे, अंकिता, आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो. तू बेस्ट आणि खरी आहेस. यावरून त्या दोघींचं नातं स्पष्ट होतं. या संपूर्ण विषयावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगा. तसेच अंकिता बिग बॉस 17 जिंकेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.